नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण RTMNU PhD entrance examination म्हणजेच पेट एक्झामिनेशन 2025 याचा आपण प्रिपरेशन करीत आहोत. आजचा आपला लेक्चर क्रमांक 4 आहे, ज्यामध्ये आपल्याला संशोधन पद्धती आणि पर्टिक्युलर आज आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च आणि हिस्टॉरिकल रिसर्च मेथड याचा आपण अभ्यास करणार आहोत. रिसर्च मेथडॉलॉजीवर हा लेक्चर 4 आहे. यापूर्वी देखील आपण संशोधन पद्धतीमध्ये वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे प्रकार डिटेलमध्ये अध्ययन केलेले आहे. आजचा पर्टिक्युलर सेशन हा समोरील भाग आहे, ज्यामध्ये आणखीन व्यवस्थित आपण ऐतिहासिक संशोधनाची पद्धत काय आहे आणि प्रायोगिक संशोधनाची पद्धत काय आहे याला आपण अभ्यास करणार आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीची पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर live lectures, full syllabus video lectures, full syllabus notes, full syllabus test series, 1500 पेक्षा अधिक PDF available आहे. या कोर्सची फीज आहे 799, फक्त 799 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो आज आपण बघा ऐतिहासिक संशोधन अभ्यास करूया. पण ऐतिहासिक संशोधनाची पद्धती अभ्यास करण्यापूर्वी आपण प्रिव्हियस सेशनमध्ये काय काय महत्त्वपूर्ण घटकांचा अभ्यास केलेला आहे ते थोडं आपण जाणून घेऊया. बघा, संशोधन पद्धती आपण अभ्यास केली. संशोधन पद्धती, आता या संशोधन पद्धतीमध्ये आपण सर्वप्रमुख जे अभ्यास केलेला आहे बरं, ते म्हणजे वर्णनात्मक संशोधन पद्धती. वर्णनात्मक संशोधन पद्धती. आता बघा, वर्णनात्मक संशोधन पद्धती काय आहे? वर्तमान परिस्थितीचं वर्णन करते. काय करते? वर्तमान परिस्थितीचं वर्णन करते. म्हणजे प्रेझेंट सिच्युएशनला डिस्क्राईब करण्यासाठी संशोधनाची जी पद्धत वापरली जाते तीच म्हणजे descriptive research method. So descriptive research method याचा आपण प्रकार बघितले, कारण प्रकारवर देखील प्रश्न येतात. ठीक आहे, प्रकारामध्ये एक आहे सर्वे मेथड. ठीक आहे, सर्वेक्षण मेथड बघितली, म्हणजे जेव्हा लोकसंख्येचा आकार मोठा असतो त्यावेळी आपण या पद्धतीचा वापर करतो. ओके, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास केलेला आहे कार्योत्तर पद्धती, म्हणजे जिथे प्रायोगिक पद्धत वापरणं शक्य नसते तिथे आपण कार्योत्तर पद्धत वापरतो. एक आहे वांशिक पद्धती, ठीक आहे, जेनेटिक म्हणजे बालकाचा विकास आपण जाणून घेत असतो. एक आहे व्यक्ती अभ्यास पद्धती. व्यक्ती अभ्यास पद्धती यामध्ये सामाजिक समस्या निर्माण होण्याची कारणे आणि उपाय आपण यामध्ये बघतो. सो आतापर्यंत सर्वेक्षण, कार्योत्तर, वांशिक पद्धत, व्यक्ती अभ्यास पद्धती यांचा आपण अभ्यास केलेला आणि लास्टमध्ये आपण सहसंबंध पद्धती हे अधिक विश्वसनीय असतं करण्यामध्ये सांख्यिकीय पद्धतीचा वापर केलेला असतो. ठीक आहे. सो अशा प्रकारचं वर्णनात्मक संशोधनाचे प्रकार अभ्यास केलेले. यानंतर आपण जे आजचं आपलं सेशन आहे यामध्ये आपण ऐतिहासिक संशोधन पद्धती जाणून घेऊया. ठीक आहे. आता बघा, ऐतिहासिक संशोधनाची जी पद्धत आहे ती पास्ट रिलेटेड आहे. ठीक आहे. जेव्हा भूतकालीन घटनांचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करायचा असतो तेव्हा आपल्याला म्हणजे पास्ट इन्सिडेंट जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा आहे तेव्हा ऐतिहासिक संशोधन पद्धती अत्यंत उपयोगी ठरते. म्हणजे भूतकालीन घटनांचा व्यवस्थित अभ्यास करणे, भूतकालीन समस्या है ना, किंवा एखादी तिथी, घटना याचं जर आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे तर त्यासाठी ऐतिहासिक संशोधन महत्वाचं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सोबतच आपण आज प्रायोगिक पद्धतीचा अभ्यास करूया. आता बघा, ही प्रायोगिक पद्धत जी आहे, ठीक आहे, बरं, प्रायोगिक पद्धती ही भविष्यकालीन आहे. ठीक आहे, फ्युचर रिलेटेड आहे, भविष्यकालीन ही आहे. ठीक आहे, म्हणजे भविष्यकालीन घटनांचा अभ्यास करताना किंवा दोन घटकांमधील व्हेरिएबल्स मधील कार्यकारण भाव जाणून घेण्यासाठी, कारण आणि प्रभावाची उपस्थिती अभ्यास करण्यासाठी आपण प्रायोगिक संशोधनाची पद्धत उपयोगी आहे. सो हे पद्धतीमध्ये वर्णनात्मक आपण कंप्लीट केलेला आहे, है ना. हा प्रकार सुद्धा आपण जाणून घेतलेले. आज आपण ऐतिहासिक संशोधन अभ्यास करूया, सोबतच प्रायोगिक संशोधन पद्धतीचा अभ्यास करूया. ठीक आहे, बरं, या पूर्वीचं सेशनचा जर विचार केला, एक आपण मात्रात्मक आणि गुणात्मक संशोधन पद्धती आपण अभ्यास केलेली आहे. ठीक आहे, मात्रात्मक आणि गुणात्मक. बरं, मात्रात्मक ही बेस ऑन नंबर असते.
है ना? आणि गुणात्मक ही गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करते. जसं भारतीय समाज, भारतीय समाजातील विविध प्रवृत्ती, है ना, व्यक्ती समूह यांच्याविषयी जर आपल्याला अभ्यास करायचा आहे तर आपण गुणात्मक संशोधन पद्धतीचा वापर करतो. ठीक आहे, चला सो आपण सुरू करूया ऐतिहासिक संशोधन. जसं की विद्यार्थी मित्रांनो, मी पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की ऐतिहासिक संशोधन हे पास्ट रिलेटेड आहे. त्यामुळे भूतकालीन घडलेल्या घटनांचं शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करण्यासाठी हिस्टॉरिकल रिसर्च मेथडचा आपण वापर करतो. क्लिअर? मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रात भूतकालीन घटनांची माहिती. आता ही भूतकालीन घटना आपण काल्पनिक पद्धतीने, म्हणजे जसं आपण पानिपतचं युद्ध इमॅजिन केलं आणि वर्णन केलं, असं होऊ शकतं का? नाही. तर जेव्हा ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा वापर करतो आणि भूतकाल जेव्हा आपल्याला रंगवायचा आहे, अशा वेळी आपल्याला पुरावे लागतात. ठीक आहे, पुरावे, फॅक्ट आपल्याला कलेक्ट करावं लागतं. आणि हे जेव्हा आपण म्हणजे पुराव्यांच्या आधाराने वस्तुनिष्ठ पद्धतीने, म्हणजे जे आपण घटना अभ्यास करीत आहोत, आपले फॅक्ट्स, आपली माहिती आपल्याला काय इन्फॉर्मेशन देते, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे ते मांडायचं असतं. त्यामध्ये आपण त्या पर्टिक्युलर स्पेसिफिक टॉपिक विषयी, घटकाविषयी काय विचार करतो हे आपल्याला मांडायचं नसतं. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारे व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोनाचा वापर न करता वस्तुनिष्ठ पद्धतीचा वापर करून वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवून आपल्याला काय करावं लागतं, ऐतिहासिक घटनांचं मांडणी करावी लागते. आता ऐतिहासिक संशोधन का बरं आपल्याला करायचं आहे? बघा, जर भूतकालीन एखादी घटना आपल्याला जाणून घ्यायचं आहे, समजा फॉर एक्झाम्पल पानिपतचा युद्ध का झालं, कधी झालं, कशा पद्धतीने झाले, कोणते कारण याला जबाबदार आहे, ही पर्टिक्युलर घटना कोणत्या काळाची आहे, हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं असतं तेव्हा आपण काय करीत असतो, ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा अनुसरण करतो. याचा अर्थ, ठीक आहे, चला, सो याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ बघा, भूतकालीन घटनांचा योग्य अर्थ लावणे, म्हणजे पास्टमध्ये जे काही घटना झालेली आहे, इव्हेंट्स झालेले आहे, त्यांना करेक्टली आपल्याला काय करायचं आहे, जोडायचं आहे, अर्थ लावायचा आहे. एखादी घटना किंवा एखादी युद्ध का बरं घडलेलं, म्हणजे त्याचं कारणांचा शोध घ्यायचा आहे आणि असे जे इन्सिडेंट आहे, असे जे घटना आहे, त्यांचा संबंध आणि अन्वयार्थ म्हणजे संबंध आपसात लावणे यासाठी ऐतिहासिक संशोधन महत्त्वाचं आहे. यातून आपण म्हणू शकतो की भूतकालीन घटनांचं पुराव्यांच्या आधारावर वस्तुनिष्ठ पद्धतीने जे लेखन केलं जातं ते म्हणजे ऐतिहासिक लेखन आहे. ठीक आहे, म्हणजे यामध्ये आपण काय करतो, पुरावे. आता बघा, बहुधा गोष्टी काल्पनिक सुद्धा स्वरूपाची असतात आणि अशा काल्पनिक गोष्टींचं जर आपण वर्णन केलेलं तर नक्कीच ते सुद्धा योग्य होत नाही, कारण त्यावर विश्वास आपला बसणार नाही आणि ज्यावर विश्वास बसू शकत नाही अशा गोष्टी करण्यात अर्थ नक्कीच नाही, बरोबर. इथे बघा प्रायोगिक संशोधन. आता बघा आपण काय करतो, प्रायोगिक है ना, या प्रायोगिक या नावामध्ये काय दिसून येतं आपल्याला, प्रयोग दिसून येतं है ना, प्रयोग दिसून येतं की नाही, हा प्रायोगिक, ठीक आहे, प्रयोग दिसून येतं. सो यातून काय होत आहे, ऑब्व्हियसली दोन समूह आहे, दोन घटक आहे. या दोन घटकांची काय होणार आहे, तुलना होणार आहे प्रयोगामध्ये. सो समजा या घटकातून काही गोष्टी ऍड करायचं, इथे जर आपलं निष्कर्ष नाही निघत आहे तर काहीतरी गोष्टी मायनस करायचं, हे आपण करीत आहोत, हो की नाही. म्हणजे एक प्रकारे हे जे आपले घटक आहे ज्याला आपण व्हेरिएबल्स, चल असं म्हणतो. काय म्हणतो आपण, व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स म्हणजे काय, चल, ठीक आहे. तर प्रायोगिक संशोधनामध्ये जे आपले व्हेरिएबल्स आहे त्यामध्ये आपण हेरफेर करू शकतो किंवा हा संपूर्ण संशोधन ॲज अ रिसर्चर तुम्ही कंट्रोल करू शकता, ठीक आहे, नियंत्रित ठेवू शकता, ठीक आहे. पण मला सांगा, ऐतिहासिक संशोधन जेव्हा आपण करणार आणि ऐतिहासिक संशोधनातील जे घटना आहे त्याला आपण नियंत्रित करू शकू का? नाही, कारण भूतकाळात घडलेल्या घटना आपण आज त्याचं चित्रण करू शकत नाही, ॲज it is त्याला रिपीट करू शकत नाही. त्यामुळे घटनातील जे व्हेरिएबल्स आहे, जे आपले संशोधनातील व्हेरिएबल्स आहे त्यामध्ये हेरफेर करणे, त्यावर म्हणजे नियंत्रण ठेवणे, काही गोष्टी ॲड करणे किंवा काही गोष्टी मायनस करणे असं शक्य आहे का, संभव आहे का? नाही. ठीक आहे. त्यामुळे लक्षात घ्या की ऐतिहासिक प्रायोगिक संशोधनामध्ये एक संशोधक आपल्या रिसर्चवर काय करीत असतो, कंट्रोल ठेवत असतो. पण असा कंट्रोल आपल्याला प्रायोगिक संशोधनामध्ये, ऐतिहासिक संशोधनामध्ये ठेवताना दिसून येत नाही. ऐतिहासिक घटना जशी घडली तशाच रूपात आपल्याला काय करावं लागतं, पुराव्याच्या आधारे वर्णन करावं लागतं. ॲज अ रिसर्चर आपण त्यामध्ये कुठलाही बदल करू शकत नाही. ठीक आहे. त्यामुळे प्रायोगिक संशोधनाप्रमाणे ऐतिहासिक संशोधन चलांमध्ये नियंत्रण ठेवू शकत नाही. ठीक आहे. म्हणजे एखादी पानिपतचं युद्ध मागे घडलेलं आहे, आज आपण त्याला घडवू शकत नाही. त्यामुळे एक रिसर्चर त्या गोष्टीवर ऐतिहासिक संशोधनात नियंत्रण ठेवू शकत नाही, कारण घटना ह्या घडून गेलेल्या आहे, पास्टमध्ये गेलेल्या आहे. ठीक आहे. तर पास्टमध्ये घडलेल्या घटनांचा आपण आज पुनरावृत्ती करणं शक्य नाही. या संशोधनातून प्राथमिक आणि दुय्यम पुराव्यांच्या आधारे जे आहे चित्रण केले जातं. त्यामुळे लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला ऐतिहासिक संशोधन करायचं आहे तर ऐतिहासिक संशोधनाचं वर्णन करण्यासाठी, यथार्थ चित्रण करण्यासाठी सोर्सेसचा वापर केला जातो, साधनांचा वापर केला जातो.
सो हे साधने दोन प्रकारची असतात. एक प्राथमिक साधने असतात, एक दुय्यम साधने असतात आणि सेकंडरी सोर्सेसपेक्षा प्रायमरी सोर्सेस जे आहे ते जास्त विश्वसनीय आपल्याला दिसून येतं. हे सुद्धा आपण बघूया. आता बघा, ऐतिहासिक संशोधन जे आहे त्या संबंधित कालिंदर महोदय यांनी काय केलेलं आहे, डेफिनेशन केलेली आहे. काय तर ऐतिहासिक संशोधन म्हणजे गतकालीन घटनांचं, विकासाचे आणि अनुभवाचे सूक्ष्म अन्वेषण, ज्यामध्ये भूतकालीन माहितींचं संतुलन व यथार्थ विवेचन, काळजीपूर्वक परीक्षण सम्मिलित आहे. ही जी आहे कालिंदर महोदय यांनी ऐतिहासिक संशोधनाविषयी डेफिनेशन दिलेली आहे. आता मला सांगा, आपण ऐतिहासिक संशोधनाविषयी बोलत आहोत है ना, तर इम्पॉर्टन्स ऑफ हिस्टॉरिकल रिसर्च सुद्धा जाणून घेणं महत्वाचं आहे की का बरं ऐतिहासिक संशोधन करायला हवं, का बरं ऐतिहासिक संशोधन करणं गरजेचं आहे, यातून कशा प्रकारचा फायदा आपल्याला होताना दिसून येतं. तर बघा, भूतकालीन समाज कसा होता आणि आधुनिक समाज कसा आहे हे आपल्याला जर जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी आपल्याला ऐतिहासिक संशोधन करणं गरजेचं आहे. यासोबतच पहिलेच जे परिस्थिती आहे, चित्रण आहे, म्हणजे बदल जर आपल्याला जाणून घ्यायचा आहे, भौतिक बदल ज्यामध्ये ज्ञानसंस्था, घटनांचा विकास म्हणजे माहिती या सगळ्यांचं समृद्ध वारशाची आपल्याला माहिती व्हावी यासाठी ऐतिहासिक संशोधन महत्त्वाचे आहे. ऐतिहासिक संशोधनाचे महत्त्व भारतीय संस्कृतीचं ज्ञान, आपलं जे इंडियन कल्चर आहे याविषयी आपल्याला माहिती असावी आणि काळानुसार या घटनांमध्ये, या कल्चरमध्ये कशा प्रकारे बदल होत आलेलं आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर ऐतिहासिक संशोधन महत्त्वाचं आहे. भूतकाल आणि वर्तमान काळ यांचा संबंध जोडणे, प्रेझेंटमध्ये काय सिच्युएशन आहे, पास्टमध्ये जसं बघा एखादी संस्थांचं अगर प्रशासनाचा आपण विचार केलेलं तर पूर्वी प्रशासन व्यवस्था कशा प्रकारची होती आणि आजचं ऍडमिनिस्ट्रेशन कशा प्रकारचं आहे याचं जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर तुलनात्मक दृष्टिकोनातून ही बाब अभ्यास करण्यासाठी ऐतिहासिक संशोधन महत्वाचं आहे. प्राचीन समाजांचं ओपिनियन, व्ह्यू, वृत्ती काय होती, यासोबतच आजचा समाज कसा आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच ऐतिहासिक संशोधन महत्वाचं ठरेल. सोबतच भूतकालीन जे काही आपण चुका केलेल्या आहे ते भविष्यात होऊ नये यासाठी हे संशोधन खूप महत्वाचं आहे. अशा पद्धतीने ऐतिहासिक संशोधन जर आपण केले तर आपला जो प्राचीन वारसा आहे, संस्कृती आहे याची माहिती आपल्याला होणार. ठीक आहे.
अच्छा, व्हॉल्यूम आता पण कमी आहे का? आवाज आता पण कमी आहे. बरं, मी चेक करते. ऍक्च्युली कसं, जेव्हा मी आपल्या फोनमध्ये हे बघा,
अशा पद्धतीने ऐतिहासिक संशोधन जर आपण केले तर आपला जो प्राचीन वारसा आहे, संस्कृती आहे, याची माहिती आपल्याला होणार. ठीक आहे.
आता बघा, मी आपल्या फोनमध्ये जेव्हा चेक करते ऍक्च्युली व्हॉइस बरोबर असतं, ठीक आहे. पण मला आता 2-3 दिवसापासून जवळपास मला याविषयी येत आहे मेसेज वगैरे. ठीक आहे, मी आज नक्कीच चेक करणार. ठीक आहे, बरं, ठीक आहे. मी आज आफ्टर सेशन चेक करते माझं व्हॉल्यूम. ठीक आहे, काय प्रॉब्लेम येत आहे तर. ठीक आहे, कारण 2-3दा झाले आहे असं. ठीक आहे, ओके, नक्कीच मी आजच याविषयी काहीतरी समाधान करते. ओके, don't वरी. बरं, आता ठीक येतोय का सांगा बरं? बरं, आता काही ओके फरक काही? ठीक आहे. बरं, आता सांगा व्हॉइस कसं येतंय? ओके, ठीक आहे, ठीक आहे, डोंट वरी, मी चेक करते. ओके, बरं, आता बरं येते का? हा, पेटचं रजिस्ट्रेशन चालू नाही झालेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे, ओके. पेटचं बघा सध्या सुरू नाही झालेलं आहे. आपली RTMची साईट जी आहे ती आतापर्यंत म्हणजे ओपन नाही आहे. ठीक आहे, ओके. ते जसं सुरू होईल तुम्हाला त्याविषयी जे आहे मी सूचना नक्कीच देणार, म्हणजे तुम्ही फॉर्म फिलिंग वगैरे करू शकता. ठीक आहे, पण सध्या तरी जो आपण पोर्टलवर व्हिजिट जर केली तर नक्कीच त्यावर अद्यापही कुठलंही या संबंधित जे आहे ना आलेलं नाही आहे. ठीक आहे, चला बघूया आपण. ठीक आहे, ठीक आहे, जसंच काही येतं कळवण्यात येईल. सेम आहे का? बरं, ठीक आहे, ठीक आहे. बघा, ठीक आहे. बरं, आवाज येतोय का? म्हणजे ठीकठाक येत आहे म्हणजे? ठीक आहे. बघा, मी सेशन झाल्यानंतर नक्कीच याविषयी बघते. ओके, कमी जास्त होतोय? अच्छा, बरं, ठीक आहे, ओके, बरं, ठीक आहे, आजच मी बघते यावर. चला, ऐतिहासिक संशोधन कळलेलं आहे आपल्याला, है ना? आता आपण जाऊया पायऱ्या, म्हणजे जेव्हा आपल्याला हिस्टॉरिकल रिसर्च करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला कोणते स्टेप्स ने इन्फॉर्मेशन पाहिजे. ठीक आहे. सो चूज ऑफ प्रॉब्लेम, काय होतं, आपल्याला समस्या निवडायची आहे. एखादी पास्ट रिलेटेड प्रॉब्लेम म्हणा किंवा याला विषय सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे. म्हणजे आता ऑब्व्हियसली गोष्ट आहे, जेव्हा आपण संशोधन करतो आपल्या संशोधनाचा सुद्धा एक विषय असतो, है ना. सो संशोधनाचा जो विषय आहे त्यालाच आपण संशोधनाचं प्रॉब्लेम सुद्धा म्हणतो. ठीक आहे, बरं. आता एक प्रॉब्लेम घेतलेली आपण, तर कलेक्शन ऑफ डेटा करा, माहिती संकलित करा. काय करायचं आहे? डेटा घ्यायचा आहे, माहिती. ऑब्व्हियसली आपल्याला एक प्राचीन घटना लिहायचं आहे, पास्टमध्ये झालेलं एक इन्सिडेंट आपल्याला वर्णन करायचं आहे. तर असा इन्सिडेंट जेव्हा आपण वर्णन करणार, त्या संबंधित नक्कीच आपल्याला इन्फॉर्मेशन लागेल, माहिती लागेल. आता ही माहिती जी आहे ते आपण डाटाच्या माध्यमातूनच, म्हणजे कलेक्शनच्या माध्यमातून, लहानशी तर इन्फॉर्मेशन लागणार नाही आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला काय लागतं, माहिती जी आहे संकलन करावं लागणार. त्यानंतर internal, external and internal analyse करावं लागेल. आता मला सांगा, तुम्हाला इतक्या साऱ्या बुक्स पर्टिक्युलर तुमच्या टॉपिक रिलेटेड मिळालेल्या आहे, ठीक आहे. पण हा जो पर्टिक्युलर भाग आहे किंवा हे बुक आहे, ॲज it is आपण कॉपी करणार का? नाही. होऊ शकतं या बुकमध्ये तुमच्या टॉपिकशी रिलेटेड इतकी इन्फॉर्मेशन आहे, या टॉपिकमध्ये इतकं, या बुकमध्ये इतकी आहे आणि या बुकमध्ये होऊ शकते इतकी. सो यामध्ये आपल्याला आपल्या टॉपिक संबंधित जी माहिती आहे त्याला बघावं लागेल, म्हणजे कुठे ना कुठे त्या माहितीचं अनालाइज आपल्याला करायचं आहे, विश्लेषण आपल्याला करायचं आहे. ठीक आहे. आता विश्लेषण झालं, आता आपल्याकडे माहिती अर्धवट आहे, कारण या पर्टिक्युलर बुकमधून इतकी माहिती घेतली, यामधून इतकी. सो ऑब्व्हियसली त्यांना कोरिलेशन करावं लागेल, आपल्याला आपसात जोडावं लागेल. सो इंटरप्रिटेशन ऑफ इन्फॉर्मेशन, माहितीचं अर्थनिर्वचन करायचं आहे, ठीक आहे, अर्थ लावायचा आहे आणि सरते शेवटी रिपोर्ट लिहायची आहे. अशा प्रकारचं ऐतिहासिक संशोधनाचे स्टेप्स आपल्याला फॉलो करावं लागतं. क्लिअर? सर्वप्रथम काय केलं आपण? सर्वप्रथम आपण माहिती जी आहे है ना, समस्येची निवड केली. आता समस्या निवड केल्यानंतर आपण काय करीत आहोत? ऐतिहासिक संशोधन समस्येची निवड काळजीपूर्वक करायला हवं. नेमक्या शब्दात आपल्याला आपली समस्या मांडता यायला हवी. आता संशोधन करीत असताना जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला सुद्धा जाणार, जे काही टॉपिक तुम्ही निवडणार त्याविषयी तुम्हाला नक्कीच प्रश्न विचारलं जातं की का बरं तुम्ही हा टॉपिक घेतलेला आहे किंवा का किती महत्वाचा आहे, काय महत्व आहे तुमच्या संशोधनाचे. ठीक आहे, त्यामुळे जेही समस्या निवडणार, जेही टॉपिक निवडणार, तो कशा पद्धतीने आपल्यासाठी महत्वाचा ठरतो हे अभ्यास करणं महत्वाचं आहे. यानंतर माहिती संकलन करायचं, इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचं. आता बघा, भूतकालीन माहिती दोन पद्धतीने, एक प्राथमिक स्रोत आहे. ऐतिहासिक संशोधनात माहिती संकलन करीत असताना एक तर प्राथमिक आणि दुसरं म्हणजे दुय्यम स्रोतांचा वापर केला जातो. भूतकालीन घटनांचं प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या व्यक्तीने जे काही कागदपत्र लिहून ठेवले आहे, तत्कालीन परिस्थितींची माहिती दिलेली आहे, त्याला म्हणायचं प्रायमरी.
ठीक आहे. प्राथमिक जसं सरकारी ऑफिशियल डॉक्युमेंट्स, न्यायालयांचे निर्णय हे प्रायमरी सोर्सेस आहे बरं. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, सेकंडरी सोर्सेस पेक्षा प्रायमरी सोर्सेस आपल्यासाठी खूप महत्वाचे ठरतात. ओके, बरं. घटनेला प्रत्यक्ष साक्षीदार नसलेल्या पण एखाद्याकडून ऐकून घेतलेल्या किंवा प्राथमिक स्रोतांच्या आधारे लिहिलेले जे घटक आहे ते सेकंडरी सोर्स आहे. आणि कधीही लक्षात घ्या, जर तुमचा विषय हिस्ट्री आहे आणि हिस्ट्री रिलेटेड तुम्ही काय करीत आहात, अध्ययन करीत आहात किंवा PhD करीत आहात, तर नक्कीच ऐतिहासिक पद्धत आपण यूज करतो आणि प्रायमरी आणि सेकंडरी प्रकारचा डेटा आपण कलेक्ट करतो. ठीक आहे, चला यानंतरच्या स्टेजमध्ये आपण काय करतो, माहितींचं परीक्षण करणं, अनालाइज करणं. आता बघा, इथे दोन प्रकारचं ऐतिहासिक संशोधनात अनालाइज होत असतं. एक तर संकलित माहितींचं बाह्य आणि आंतरिक मीमांसा. ऐतिहासिक संशोधनात भूतकालीन पुराव्यांची विश्वसनीयता तपासून घेण्यासाठी त्यांचं बाह्य आंतरिक मीमांसा करणं आवश्यक आहे. यासाठी बाह्य मीमांसा काय आहे, प्राप्त साधा आधार सामग्री सत्यतेचा शोध घेण्याच्या प्रक्रियेत बाह्य मीमांसा म्हणतात. यामध्ये समजा दस्तऐवजाचा काळ म्हणजे एखादी डॉक्युमेंट आहे तो कोणत्या काळाचा आहे, स्थान काय आहे, लेखक काय आहे, इतकंच नाही तर जे शाही वापरली त्याचा रंग काय आहे, कापड का लाकूड, मानवी शरीराचे सांगाडे आहे ना, याचं परीक्षण हे बाह्यमध्ये येणार. आंतरिक परीक्षणामध्ये काय करीत असतो आपण, जेव्हा बाह्य परीक्षण आहे त्याचप्रमाणे आंतरिक परीक्षणमध्ये जी माहिती आपल्याला मिळालेली आहे ते विश्वसनीय आहे का, ती अचूक आहे का, यांची तपासणी आपण आंतरिक मीमांसामध्ये करीत असतो. ठीक आहे, सो म्हणून लक्षात घ्या, ऐतिहासिक संशोधनामध्ये जे आपण डाटा कलेक्ट करतो, हा डाटा कलेक्शन जो आहे दोनही प्रकारचं, आंतरिक आणि बाह्य प्रकारचं अनालाइज केलं जातं. आता अनालाइज करून झालेलं माहिती मिळाली त्याला आपल्या शब्दात मांडायचं, म्हणजे अर्थनिर्वचन करायचं आणि सरती शेवटी रिपोर्ट लिहून घ्या. ठीक आहे, चला इतके स्टेप्स असतात. हे प्रायमरी अँड सेकंडरी सोर्सेस आहे, जसं दफ्तरमधील नोंदी आणि अधिकृत दफ्तर नोंदी, सरकारी कागदपत्र, व्यक्तिगत दफ्तर नोंदी असू द्या, आत्मचरित्र, मौखिक परंपरा जसं लोककथा असू द्या, चित्रमय दफ्तर नोंदी, नाणी है ना, मूर्ती, यांत्रिक दफ्तर नोंदी आणि ध्वनी जी आहे, रेडिओ टाईप जे आपण आवाज रेकॉर्डिंग वगैरे ते सगळं प्रायमरी. Then ज्ञानकोश, क्रमिक पाठ्यपुस्तके, वर्तमानपत्र, नियतकालिके, संदर्भ ग्रंथ हे सेकंडरी सोर्सेस आहे. सो अशा प्रकारचं ऐतिहासिक संशोधन आपल्याला पाहायला मिळतं. ठीक, आता आपण बघूया प्रायोगिक संशोधन, एक्सपेरिमेंटल रिसर्च काय होणार? नावावरून कळतं, एक्सपेरिमेंट होणार, प्रयोग होणार आहे. प्रायोगिक संशोधन ही वैज्ञानिक पद्धती असून ती भविष्य काळाशी निगडीत आहे. दोन किंवा अधिक चलांमधील कार्यकारण संबंध आहे की नाही, ठीक आहे, हे जेव्हा जाणून घ्यायचं असतं तेव्हा आपण प्रयोग करतो. ठीक आहे, प्रयोग करत असताना ऑब्व्हियसली एक गट हा विशिष्ट असतो आणि दुसरा जे आहे त्यापासून वेगळा असतो. म्हणजे पर्टिक्युलर दोन ग्रुप असतात आणि या दोनही ग्रुपचं काय केलं जातं, आपसामध्ये तुलना केली जाते. ओके, प्रयोगानंतर दोनही गटांना दिलेल्या चलांमुळे काय फरक आहे ते दिसून येतं. यामध्ये बघा नियंत्रण असतं. मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की ऑब्झर्वेशन असतं, ठीक आहे, कंट्रोल असतं. कशामध्ये हे शब्द विचारतात बरं, त्यामुळे याला हायलाइट करा. ठीक आहे, आता बघा एखादी आपल्याला काय करायचं आहे, प्रयोग करायचा आहे. प्रयोग करण्यासाठी एकट्या व्यक्तीवर करू शकत नाही, दोन घटक पाहिजे म्हणजे दोन व्हेरिएबल्स पाहिजे. या व्हेरिएबल्समध्ये निष्कर्ष निघत नाही म्हणून रिसर्चर काही ऍड करतो, इथे जास्त काही झालं तर मायनस करतो, म्हणजे एक प्रकारे व्हेरिएबल्समध्ये हेरफेर तो करतो, है ना. हा रिसर्चर जर निष्कर्ष नाही निघत आहे तर ह्या पर्टिक्युलर सिच्युएशनला तो कंट्रोल करतो. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं प्रयोगाचं गुण आहे तो म्हणजे निरीक्षण. म्हणजे पहिल्या दिवशी जे आपण प्रयोग केलं त्यापेक्षा दुसऱ्या दिवशीचं जे आपण प्रयोग केलं त्यामध्ये किती फरक आहे हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं असतं त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला निरीक्षण करावं लागेल. सो निरीक्षणाच्या माध्यमातून ऑब्व्हियसली हे संभव आहे. याचा अर्थ आपण म्हणू शकतो की एक्सपेरिमेंटल रिसर्च जे आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये प्रयोग आहे, है ना, म्हणजे दोन घटकांचं तुलना होतं, यामध्ये निरीक्षण असतं, आपण काय करतो, ऑब्झर्वेशन करतो. यामध्ये जे काही आपले व्हेरिएबल्स आहे त्यामध्ये हेरफेर करू शकतो आपण, है ना, मॅनिप्युलेशन सुद्धा आपल्याला इथे दिसून येईल आणि एक रिसर्चर ही जी पर्टिक्युलर सिच्युएशन आहे त्याला कंट्रोल करतो, बरोबर की नाही, है ना. हा, चला, सो एडवर्ड महोदय काय म्हणतात, तर जेव्हा एखाद्या संशोधन समस्येचा संदर्भात अध्ययन करता काही चलांवर नियंत्रण ठेवतो आणि चलांमध्ये बदल स्थापित करतो त्याला काय म्हणायचं, प्रायोगिक संशोधन म्हणायचं. ऑब्व्हियसली यामध्ये व्हेरिएबल्स असतात, काही इंडिपेंडेंट म्हणजे स्वतंत्र व्हेरिएबल्स असतात, काही डिपेंडेंट असतात म्हणजे आश्रित असतात, काही खंडित व्हेरिएबल्स आहे, काही अखंडित आहे, काही बाह्य आणि जैविक, अशा प्रकारचं व्हेरिएबल्सचा समावेश आपल्याला कुठे दिसून येतं, अशा प्रकारे व्हेरिएबल्सचा समावेश एक्सपेरिमेंटल रिसर्चवर दिसून येतं. सो ऑब्व्हियसली मी पहिले सुद्धा म्हटलेलं आहे की याचं कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एक्सपेरिमेंटल रिसर्च जर विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं तर यामध्ये काय आहे, कंट्रोल आहे. म्हणजे एक संशोधक आपल्या संशोधनावर काय करतो, नियंत्रण करतो. ठीक आहे, बरं, यासोबतच आपल्याला दिसून येतं की पर्टिक्युलर जे व्हेरिएबल्स आहे त्यांचं हाताळणी केलं जातं, चलांची हाताळणी केली जाते. ठीक आहे, म्हणजे हँडलिंग ऑफ व्हेरिएबल्स. ठीक आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च जे आहे त्यामध्ये पूर्णतः आपल्याला दिसून येतं व्हेरिएबल्सवर कंट्रोल असतं, त्यामध्ये काही गोष्टी ऍड करणं मायनस करणं हे सुद्धा संभव आहे. यामध्ये कार्यकारण भाव जाणून घेतलं जातं. म्हणजे बघा, पर्टिक्युलर हा व्हेरिएबल्स आणि हा व्हेरिएबल्स यांचं काय संबंध आहे, कारण आहे तर त्याचा प्रभाव होणार, परिणाम होणार. हे जेव्हा आपल्याला कारण आणि प्रभाव, ज्याला आपण काय म्हणतो, कार्यकारण भाव म्हणतो, हे जेव्हा जाणून घ्यायचं आहे तेव्हा एक्सपेरिमेंटल रिसर्च महत्वाचा आहे. ऑब्व्हियसली ऑब्झर्वेशन आहे ना, प्रयोगामध्ये निरीक्षण महत्वाचं आहे. पुनरावृत्ती म्हणजे प्रयोग जर व्यवस्थित होत नाही तर परत परत आपण त्या गोष्टी करू शकतो, म्हणजे त्यामध्ये काय होत आहे, रिपिटेशन होत आहे. ऑब्झर्वेशन यामध्ये आहे, त्यामध्ये कॅज्युअलिटी पाहिली जातं, कार्यकारण संबंध सुद्धा एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये जाणून घेतलं जातं. तर यामध्ये कशा पद्धतीने स्टेप्स फॉलो करतो, तर आपण समस्या निवडतो, ठीक आहे, त्या संबंधित साहित्य बघतो, त्यानंतर हायपोथेसिस क्रिएट करतो. बरं, हायपोथेसिस म्हणजे काय असतं, तर हायपोथेसिस संभावित उत्तर असतं आपल्या संशोधनाचं. यानंतर आपण काय करू, एक सॅम्पल सिलेक्ट करू आणि सॅम्पल सिलेक्ट केल्यानंतर जनसंख्येची निश्चिती आणि नमुना जे आहे ते निश्चित करू, निवड करू. म्हणजे स्पेसिफिक आपल्याला 1000 मधून 100 नमुना घ्यायचा आहे तर त्याला निश्चित करू. नंतर त्याला अनालाइज करू, त्याला स्वशब्दात मांडू आणि सरते शेवटी अहवाल लिहू. तर अशा प्रकारचे स्टेप्स जे आहे ते आपल्याला हिस्टॉरिकल रिसर्च मध्ये फॉलो करावं लागतं. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये ऐतिहासिक संशोधन आणि प्रायोगिक आपण दोनही संशोधनाच्या पद्धती डिटेलमध्ये बघितलेली आहे. त्यामुळे दोनही जे संशोधनाच्या पद्धती आहे एकदम व्यवस्थितरित्या बघून घ्या. काही क्वेरीज असेल तर नक्कीच मला विचारू शकता. यावर आधारित प्रश्न देखील मी घेणार. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आणखीन क्लॅरिटी येईल की कशा पद्धतीने हा जो पर्टिक्युलर संशोधन मेथड टॉपिक आहे यावर कसं प्रश्न येऊ शकतात. Okay, thank you so much. Session बघत राहा. सोबतच RTM ची पेट जर देऊन राहिले आपण, है ना, RTMNU ची पेट जर आपण देत आहे तर नक्कीच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपल्याला मदत होईल. Thank you.